नगर दक्षिण लोकसभेचे भारतीय जनता पार्टी शिवसेना मित्र पक्षाचे उमेदवार सुजय विखे पाटील यांनी कर्जत तालुक्यातील राशीन येथे मतदारांशी संवाद साधला.
दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना निवडणूक प्रचाराच्या निमित्तानं समाजातील विविध घटकांनी पाठिंबा दिला असून त्यांच्या प्रचारात सक्रियतेनं सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. आज कर्जत तालुक्यातील सिद्धटेक, दुर्गाव, राशीन, कर्जत आदी ठिकाणी सभा, बैठका, रॅली घेण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करून महायुतीला पाठिंबा दिलाय. यावेळी पालकमंत्री राम शिंदे, डॉक्टर सुजय विखे तसंच भाजपा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाषणं केली.
सभा होते आणि उशीर झालेला आहे. मला असं वाटतं की शॉर्ट नोटीसमध्ये बोलवलेली सभा आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिला, याचाच अर्थ 23 एप्रिलला आणि 23 मेला काय होणार आहे ती या सगळ्या लोकांवरून दिसतंय. कारण मी आबाला विचारत होतो की कधी काळी इथं जर राशीनला सभा काही नेत्याच्या झाल्या तर राज्याचे नेते येऊन सुद्धा 2-2 तास बसले पण माणसं जमलीच नाहीत. हा पण हा राशीनचा इतिहास आहे. आता मी कसं म्हणू? त्यामुळं सुजय विखे आपले उमेदवार आहेत, त्यांना प्रतिसाद मिळतोय. कर्जत जामखेडच्या जनतेसह अहमदनगरच्या जनतेने हात चंग बांधलाय की 23 मेला सुजय विखे हे या भागाचे लोकप्रिय खासदार होणार म्हणजे होणार. गेले अनेक वर्ष आमचा हा भाग, आमचा हा तालुका विकासाच्या प्रतीक्षेत होता. प्रलंबित प्रश्न अनेक आहेत, ते सोडवण्यासाठी लोक अनेक वर्ष पाठपुरावा निरंतर सातत्यानं अनेक लोकांकडे, अनेक व्यक्तीकडे, अनेक पक्षांकडे करत होते. त्याच्या त्याच्या परीनं त्या त्या स्तरावरती या मागण्या होत होत्या, सोडवण्याचा प्रयत्न होत होता, परंतु काही प्रमाणामध्ये झाले, काही प्रमाणामध्ये झाले नाही. पण गत कालखंडामध्ये स्वातंत्र्य उत्तर नंतर 70 वर्षाच्या कालखंडामध्ये विकासाचा जो रेट राहिला त्याच्यापेक्षा 100 पटीने रेट हा या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये राहिला, हा सगळ्या लोकांना माहित आहे. त्याचं कारण असं आहे, आपण जर पाहिलं असेल की अमरापूर पासून थेट भिगवणपर्यंत जो रस्ता जातो, आपण या राज्याचे बांधकाम मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते नारळ फोडला आणि 200 कोटी रुपये रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे. पर्यटन आई जगदंबेच्या जो या गावाचा तीर्थस्थळाचा विकास होणार होता, त्यामुळे त्या विकासासाठी भरीव असा निधी आपण तरतूद केला. मला वाटतं गावातल्या बहुतेक सर्व रस्त्यांचे कामं देखील आपण त्याच्यामध्ये मार्गी लावले. करमाळ्याच्या चौकामध्ये कुणीच मागितलं नव्हता असा मोठा हायमॅक्स दिला, त्यामुळे रात्रभर अंधार पडल्यासारखं वाटतच नाही.
सुजयदादा विखे पाटील हे लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत आणि आपण सर्वांनी त्यांना बहुमताने विजयी करावे अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करते.
त्यांचे कर्तृत्व इतके आहे की गोरगरीब जनता त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि हे तुम्ही सर्वजण उपस्थित आहेत त्याच्यातूनच दिसत आहे. त्यांनी त्यांच्या चौथ्या पिढीपासून राजकारण, समाजकारण यामध्ये कोणताही स्वार्थ न बाळगता गरीब जनतेसाठी कामे केलेली आहेत. त्यामुळे त्यांचे चिन्ह कमळ आहे. त्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी त्यांना बहुमताने विजय करावे ही मी तुमच्या सर्वांसमोर विनंती करते आणि
किंबहुना या मतदारसंघाचं नाव या देशपातळीवर कसं पोहोचवलं जाईल याची जबाबदारी खासदाराकडे असते. आणि म्हणून खासदारकीच्या उमेदवाराला भाषणांमध्ये काय मुद्दे असले पाहिजे, किंबहुना देश पातळीवर सगळ्यात मोठ्या उच्च सदनामध्ये गेल्यानंतर तो लोकांची काय समस्या सोडवणार आहे हे लोकसभेच्या उमेदवाराकडून अपेक्षित असतं. पण आमचे मित्र राष्ट्रवादी काँग्रेसचे समोरचे उमेदवार त्या ठिकाणी भाषणामध्ये जे बोलतात ते मी फक्त एका मिनिटात सांगतो. त्यांनी माझ्यावर आरोप केला की हे यांच्या मेडिकल कॉलेज हॉस्पिटलला 20 रुपये पार्किंगसाठी घेतात. आता मी 20 रुपये घेण्याचा आणि लोकसभेचा काय संबंध मला कळालं नाही. म्हणजे आता हे लोकसभेमध्ये हेच भाषण करणार की ज्याला मी पाडून आलो तो 20 रुपये पार्किंगसाठी घेत होता म्हणून मला निवडून दिलं. दुर्दैव असं आहे की समोरच्या उमेदवाराला हे उमजायलाच तयार नाही की तो नगरपालिकेला उभा आहे की लोकसभेला उभा आहे, कारण की प्रदीर्घ काळ त्या व्यक्ती त्या नगरपालिकेमध्येच गेलेला आहे आणि म्हणून त्याला वाटतं नगरपालिकेची इलेक्शनचेच भाषण चालू आहे. त्या ठिकाणी जो आरोप होतो की मी घरचा आहे आणि हे बाहेरचे आहेत, आता हा आरोप इतका गमतीशीर आहे की त्यांचं असं म्हणणं असतं की मी 24 तास उपलब्ध, हे आज दिसतील उद्या दिसणार नाही. मी मान्य करतो ते 24 तास उपलब्ध राहणार आहे कारण की त्यांच्याकडे काही काम नाही. पण त्या पलीकडे बाबा तू 24 तास उपलब्ध जरी राहिलं तर लोक तुझ्याकडे आले पाहिजे ना. आपण मग उभं आहे, कट्ट्यावर बसलोय, चहा घ्यायला बसलोय, पण लोक अर्ज घेऊन येणारच नाही. तुझ्याकडे कोण येणार? तिथं सिस्टम वेगळी आहे पालकमंत्री साहेब, तिथं लोक जात नाहीत, हे लोक उचलून तिकडे आणतात. ही उलटी सिस्टम आहे तिथे. तिथं या फोटो फ्रेम मध्ये कोणी दिसलं भैया का पहिला फोन जातोय, दिवसात 3 फोन जातात एकाला, काय करत होता तिकडे, तिकडे काय करत होतं, आणि तिसऱ्यांदा फोन नाही उचलला की गाडी आली आणि गाडी नगरला पोहोचलाच म्हणून समजायचं. अहो यांचा इतिहास मी तुम्हाला उदाहरण सांगतो, मी खोटं बोलणार नाही. श्रीगोंद्यामध्ये पालकमंत्री साहेब एक लग्न चालू होतं, कोळगाव गाव आहे, ते मला पत्रिका पण आहे, त्या मला जोडप्याचं नाव माहिती. तर तिथं त्या ब्राह्मणांनी मंगलाष्टक सुरू केलं आणि यांच्यापैकी कोणीतरी नाव घेणार नाही, म्हणजे घ्यायचं नव्हतं, पोहोचले समोरचे कोणीतरी गाडी एक जण. तर तो ब्राह्मण म्हटला आता मंगलाष्टक चालू झाले, आशीर्वाद होणार नाही कोणाचेच. त्या माणसाला त्या ब्राह्मणाला उचलून नगरमध्ये नेऊन देव धुतला आणि परत पोच केला. काय करावं आता, अवघडच गणित झालंय बा ते. तर लक्षात ठेवा काय व्हायचंय कोणाचं.
इथं सुखी आहे का तिकडे पोचायचं तुम्ही ठरवायचे. मला अनेक लोक या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान म्हणतात, असं हात धरतात, बोलतात की टेन्शन घेऊ नका, 2 लाख 3 लाख टेन्शन घ्यायचं कारण नाही. म्हटलं अरे तू नको टेन्शन घेऊ, या निवडणुकीचं टेन्शन मला नाहीये, कोणाला आहे? चुकीचं बटन दाबलं का टेन्शन सुरू. म्हणून त्या ठिकाणी जर तुम्ही माझ्या भोंग्याची गाडी पाहिली जी फिरते, त्या भोंग्याच्या गाडीमध्ये माझा जो मी फोटो टाकला तो हसताना टाकला. तो हसताना यासाठी की मला लोकांना एवढं सांगायचं की जेवढा हसरा चेहरा भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाच्या उमेदवाराचा आहे, जर तुम्ही मला खासदार केलं तर त्या नगर जिल्ह्याची जनता पण त्याच पद्धतीने 5 वर्ष हसत राहणार, हा शब्द मी जनतेला त्या ठिकाणी देतो. या भारताच्या लोकसभेमध्ये 543 खासदार आहेत आणि 2 नियुक्त आहेत, म्हणजे 545 होतात. आणि या 543 खासदारांपैकी उमेदवारांपैकी सगळ्यात उच्च शिक्षित उमेदवार तुमच्या नगर जिल्ह्याचा भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या महायुतीचा उमेदवार याचा अभिमान तुम्हाला असला पाहिजे की तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करताना तुमच्या समोरचा माणूस काय पाहून मतदान टाकणार, तुम्ही काय पाहून माणसाकडे मतदान टाकतात. ही लोकसभा, ही ग्रामपंचायत नाही. ग्रामपंचायतला ग्रामसेवकाला मराठी बोललं त्याला कळतंय, विधानसभेला त्या ठिकाणी मराठी बोलल्यावर कळतंय, पण त्या ठिकाणी केंद्रीय मंत्री जर कुठल्या दुसऱ्या राज्याचा असला त्याला मराठी आणि हिंदी येते, इंग्रजी बोलावं लागते, समोर त्याला येत नाही. मग तुझा प्रश्न कसा मांडायचा? बरं हिंदी आली पाहिजे, चुकीची हिंदी बोलली तर चव कोणाची जाणार? असे तर काय करायचं तुम्ही ठरवा. ही काय माझी प्रतिष्ठेची निवडणूक नाही, अजिबात नाही. कोणाचा जर गैरसमज असेल की विखे पाटील कुटुंबियाची प्रतिष्ठेची निवडणूक आहे, सुजय विखेची प्रतिष्ठेची निवडणूक आहे, अजिबात नाही. मला काय खासदार होऊन फार काय मोठं पद मिळतं आणि माझ्यासाठी हे पद फार मला एक जीवनातलं शेवटचं अंत आहे असं अजिबात नाही. 3 वर्ष प्रामाणिकतेने काम केलं, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या, प्रत्येक सभेमध्ये लोक आले, लोकांच्या डोळ्यामध्ये अपेक्षा आहेत आणि अपेक्षा ठेवून त्या ठिकाणी माझा कुठेतरी शब्द मागं जाऊ नये म्हणून एकदा आपण लोकांना ही संधी दिली पाहिजे. ज्या तालुक्याने माझ्या आजोबांवर, माझ्या कुटुंबावर, कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांवर कुठलीही निवडणूक असो, मग सायकल चिन्हावर असो, धनुष्यबाणावर असो, पालकमंत्री साहेब सगळ्यात मोठी लीड जर कुठल्या तालुक्याची असेल तर ती कर्जत तालुक्याची राहिलेली आहे. एक वेगळा ऋणानुबंध त्या ठिकाणी कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांचा आणि कर्जत तालुक्याचा राहील. आणि हे तालुका वैचारिक आहे. आणि ज्या पद्धतीने नगर जिल्हा म्हणजे बाळासाहेब विखे पाटील तरी फक्त खासदार म्हणून राहिले, तरी या लोकसभेच्या सदनामध्ये त्या व्यक्तींनी नगर जिल्ह्याचं नाव किंवा काय, नगर जिल्हा म्हणजे विखे पाटलांचा असं एक समीकरण आणि चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी नगर जिल्ह्याचं नाव जेवढ्या मोठ्या प्रमाणात दिल्लीमध्ये घेतलं गेलं, त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या प्रमाणात या जिल्ह्याचं नाव, या मतदारसंघाचं नाव या देशामध्ये मी गाजवल्याशिवाय राहणार नाही, एवढाच विश्वास आपल्या सगळ्यांकडून व्यक्त करतो. तर आज या सभेच्या निमित्ताने ऊन एवढं भयानक झालंय, उष्णता आहे, अनेक लोकांना भाषण करताना मी थांबवलं किंवा भाषण करून दिलं नाही. माझी विनंती आहे, नाराज होऊ नका. 23 तारखेला नंतर सविस्तर वेळ देतो, एका एकाचं भाषण एक एक तास ऐकल मी, काळजी करायचं काही कारण नाही.
यावेळी सरपंच नीलम साळवे, आप्पाजी पिसाळ, रवी कोठारी, विक्रम भोसले, शांतीलाल कोकणल आदींसह मोठ्या प्रमाणात महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी मुकुंद भट, NTV news Marathi, Ahmednagar.